Ganesh Utsav महिन्यावर येऊन ठेपल्याने गणेश उत्सवाची पूर्वतयारी गणेश मंडळाकडून सुरू आहे. या उत्सवादरम्यान पालिका प्रशासन, पोलीस प्रशासनाची महत्त्वाची भूमिका असते. याच पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेच्या Kurla एल विभागातील प्रभाग समितीच्या कार्यालयात कुर्ल्यातील गणेश मंडळांची सहाय्यक आयुक्त धनाजी हेर्लेकर यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची बैठक पार पडली. याच बैठकीच्या संदर्भामध्ये सहाय्यक आयुक्त धनाजी हेर्लेकर यांच्याशी आम्ही संवाद साधलेला आहे.
आपण गणपती उत्सव खूप आनंदात खेळीमेळीत साजरा करण्यासाठी प्रशासनाने जी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत कुर्ल्यातली, यांच्यात एक समन्वय बैठक आज आपण आयोजित केली होती. समन्वय बैठकीचा हेतू हा होता की सार्वजनिक मंडळांच्याकडून आम्हाला काही सहकार्याची अपेक्षा होती, तसेच सार्वजनिक मंडळांनासुद्धा प्रशासनातर्फे काही गोष्टींची पूर्तता, काही गोष्टींची त्यांना अपेक्षा होती, सहकार्याची अपेक्षा होती. त्या दृष्टीने आज समन्वय बैठक अरेंज केली होती आणि या बैठकीमध्ये मंडळांना परवानग्या, एक खिडकी योजना, जाहिरातीबद्दलच्या सूचना, गणेश मूर्तीबद्दल सूचना, विसर्जनाची स्थळं, त्याची त्या ठिकाणी महापालिकेने केलेली व्यवस्था आणि गणेशोत्सव काळामध्ये महापालिका निर्माल्याचे जे काय आपण विसर्जन करणार निर्माल्य, त्याची कशी आपण निर्माल्य कलेक्शन आहे ते त्या दृष्टीने सर्वांना मार्गदर्शन करण्यात आलं. आणि महापालिकेनं या आगामी गणेशोत्सवाच्या काळामध्ये ज्या काय उपाययोजना केलेल्या आहेत की जेणेकरून गणेशोत्सव हा आनंदाने आणि कोणतेही विघ्न न होता पार पडेल, त्या सर्व सूचनांचं त्यांना आम्ही अवगत केलं. सर्व मंडळांनी पण काही सूचना दिल्या, त्या सूचनांची नोंद घेऊन त्याप्रमाणे कारवाई करण्यासाठी संबंधित सूचनाही दिलेल्या आहेत. तर या अशा तऱ्हेने एक चांगली बैठक झाली आहे. आजच्या बैठकीसाठी 20-25 सार्वजनिक कुर्ल्यातील गणेशोत्सव मंडळ आले होते. त्यांनी बऱ्याचपैकी सूचना केल्या. त्यांनाही आम्ही काही सहकार्याची अपेक्षा ठेवलेली आहे, त्याप्रमाणे तेही सहकार्य करतात. तर यावेळी आपण गणेशोत्सव नक्की आनंदात साजरा करू.
किती कृत्रिम तलाव वगैरे या परिसरामध्ये असणार आहेत आणि विसर्जनाच्या रीती
हां, तर कुर्ल्यामध्ये म्हणजे एक सुदैवाने आपल्याकडे शीतल तलावासारखा एक ऐतिहासिक तलाव आहे, तिथे आपण नैसर्गिकरित्या गणेश विसर्जन करतो. त्या व्यतिरिक्त 4 ठिकाणी आपण कृत्रिम तलाव तयार केलेले आहेत की जेणेकरून लोकांना खूप दूर न जाता जवळच गणपतीचं, गणरायाचं चांगल्या प्रकारे विसर्जन करण्यास त्यांना सोयीचं होईल. तर त्या ठिकाणीसुद्धा आपण सर्व सुविधा त्यांना देणार आहोत. तिथे लाईफगार्ड्स असतील, निर्माल्य विसर्जनासाठी आपले वेगवेगळे कलश ठेवण्यात येणे असतील आणि सर्व पावित्र्य ठेवून यावर्षी गणपती आपण साजरा करणार आहोत.
कुर्ल्यातील काही मंडळांनी असहकाराची भावना व्यक्त केलेली आहे.
त्यांच्या काही सूचना होत्या ज्या आता डेव्हलपमेंट्स कुर्ल्यामध्ये चालू आहेत, मेट्रो वगैरे, यामुळे उंच मूर्तींना अडथळा होणार आहे.
हां, मेट्रोच्या प्रॉब्लेम. हां हां,
त्यासाठी मी माझ्या स्तरावर एक ज्या मंडळांचे गणपती उंच आहेत त्यांच्या स्तरावर संबंधित MMRDAच्या अधिकाऱ्यांशी एक बैठक बोलवून त्यामध्ये एक चांगला सुवर्ण मध्ये काय साधता येईल याबद्दल आपण प्रयत्न करतो.
बरं.
Kurla मेट्रो संघर्ष समिती यांच्यातर्फे मी आपण सांगू इच्छितो की आज Kurla एल विभाग कार्यालय, Kurla पोलीस स्टेशन पश्चिम, Nehrunagar police station, Vinoba Bhave police station, अग्निशमन दल, वाहतूक विभाग ह्या संपूर्ण सरकारी अधिकारी तसेच प्रशासनाचे काही सदस्य उपस्थित होते. आमच्या Kurla मेट्रो संघर्ष समितीचे संपूर्ण पदाधिकारी, कुर्ल्या गणेशोत्सव मंडळाचे संपूर्ण पदाधिकारी आज या मीटिंगला उपस्थित होते. या मीटिंगमध्ये आम्ही असं ठरवण्यात आलं का कुर्ल्यामधून जो मेट्रोचा ब्रिज जात आहे त्या मेट्रोच्या ब्रिजचा जी हाईट आहे त्या हाईटमुळे आमच्या गणेशोत्सव मंडळांना त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे जोपर्यंत MMRDA यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी तोपर्यंत आम्ही आमचं असहकार आंदोलन चालू राहणार. आम्ही कोणत्याही प्रकारचं परमिशन महानगरपालिका किंवा पोलीस प्रशासनाकडून आम्ही घेणार नाही, ही आमची एक विनंती आहे. तसेच आमच्याकडून संपूर्ण गणेशोत्सव मंडळाकडून कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रसंग निर्माण होणार नाही याची आम्ही पूर्णपणे दक्षता घेऊ. जोपर्यंत MMRDA त्यांची भूमिका स्पष्ट करत नाही तोपर्यंत आम्ही आमचं असहकार आंदोलन आम्ही चालू ठेवणार. त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी, त्याच्यानंतर आम्ही मग त्या आम्हाला जर योग्य वाटेल तर आम्ही परमिशन घेण्यास आम्ही तयार आहोत.
यावेळी पालिका प्रशासनाचे संबंधित अधिकारी, अग्निशामक दलाचे अधिकारी, पोलीस प्रशासनाचे अधिकारी आणि कुर्ल्यातील गणेश मंडळाचे सर्व प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.